मंत्री Pankaja Munde मुख्यमंत्री devendra fadnavisयांची भेट घेणार आहेत. Beed जिल्ह्यातील शेतीच्या नुकसानासंदर्भात त्या चर्चा करणार आहेत अशी माहिती मिळते. Beed जिल्ह्यातील 4 दिवसांच्या पाहणी दौऱ्यानंतर Pankaja Munde आता मुख्यमंत्र्यांना भेटणार आहे. कॅबिनेट बैठकीनंतर Pankaja Munde पुन्हा बीडचा पाहणी दौरा करणार असल्याची माहिती मिळते. Pankaja मुंडेंनी जिल्हा प्रशासनाला पंचनामा आणि मदत करण्याचे आदेश सुद्धा दिलेले आहेत. Pankaja Munde मुख्यमंत्री devendra fadnavisयांची भेट घेणार आहेत. Beed जिल्ह्यातील शेतीच्या नुकसानासंदर्भात त्या चर्चा करणार आहेत. तर Beed जिल्ह्यातील 4 दिवसांच्या पाहणी दौऱ्यानंतर Pankaja Munde मुख्यमंत्र्यांना भेटणार आहे. कॅबिनेट बैठकीनंतर Pankaja Munde पुन्हा बीडचा पाहणी दौरा करणार आहेत. Pankaja मुंडेंकडून जिल्हा प्रशासनाला पंचनामा आणि मदतीचे आदेश देण्यात आले आहेत.
मुंबईत पोचले आणि कळलं परत पाऊस जोराचा सुरू झाला. 8 दिवस तिथेच होते. दौरा करायचा आधी ठरलं होतं गावोगावी जायचं, पण ज्या पद्धतीने कार्यकर्ते बोलवत होते तेव्हा असं वाटलं एकाकडे जा दुसऱ्याकडे नाही जा, कसं करायचं. आणि मग पूर्ण दौऱ्यामध्ये अधिकाऱ्यांचा ताफा माझ्याच मागे, मंत्री आले मंत्री आले म्हणून जी खरी मदत पोचायची, जे पंचनामा व्हायचा आहे, जे कागदपत्र व्हायचे ते राहतील म्हणून फार अगदी ओघाओघाने भेट दिल्या आणि अधिकाऱ्यांच्या बैठका घेऊन त्यांना आदेश दिले की मदतीच्या संदर्भातले, पंचनाम्याच्या संदर्भातले रिपोर्ट तात्काळ पाठवावे. पण मदत, पैसा, अडका हे महत्त्वाचं नाही. आत्ता तुम्हाला महत्त्वाचं आहे ते तुमचं मनोबल. आपलं घर आपल्या डोळ्यासमोर वाहून जाताना बघून तुम्हाला काय यातना होत असतील हे मी कल्पनाच नाही करू शकत. कॅबिनेटमध्ये मुख्यमंत्र्यांशी बोलण्यासाठी आणि ह्या विषयावर गांभीर्याने उपाययोजना करण्यासाठी, आपलंच म्हणणं, आपलीच प्रतिनिधी म्हणून बोलण्यासाठी मी इथे आलेली आहे. कॅबिनेट झाली, मुख्यमंत्र्यांची बैठक झाली की परवा परत मी येते जिल्ह्यात, जितकं शक्य आहे तिथे भेट द्यायला आणि लोकांच्या सांत्वनासाठी, लोकांच्या भेटीसाठी, त्यांचं मनोबल वाढवण्यासाठी. तर तुम्ही घाबरून जाऊ नका, मनोबल हरू नका, स्वतःच्या जीवाची काळजी घ्या. उगीचच वाहत्या पाण्यामध्ये गाडी घालू नका, उगीचच पोहायचा प्रयत्न करू नका. जिथे आहे तिथे जीव मुठीत धरून थांबा.
Zee 24 Taas.